श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला आठवा सर्ग वाचूया. मंथरेचे पुनः श्रीरामांचा राज्याभिषेक कैकयीला अनिष्टकारी आहे असे सांगणे, कैकयीचे श्रीरामांचे गुण सांगून त्यांचा अभिषेकाचे समर्थन करणे, त्यानंतर कुब्जेचे पुनः श्रीरामराज्य भरताला भयजनक असल्याचे सांगून कैकयीस भडकविणे. हे ऐकून मंथरेने कैकयीची निंदा करून तिने दिलेले आभूषण फेकून दिले आणि क्रोध व दुःखाने ती म्हणाली, राणी, तू अगदी नादान आहेस. अगं, तू असा बिनमोक्याच्या ठिकाणी आनंद कशासाठी प्रकट केलास? तुला दुःख होण्याऐवजी त्या जागी आनंदच होतोच कसा? अगं, तू शोक समुद्रात बुडून गेली आहेस, तरीही तुला आपल्या या विपन्नावस्थेचा बोध होत नाही आहे. देवी, महान संकट पडल्यावर तुला शोक व्हायला हवा असताना हर्ष होत आहे. तुझी ही अवस्था पाहून मला मनातून फारच क्लेश होत आहेत. मी दुःखाने व्याकुळ झाली आहे. मला तुझ्या दुर्बुद्धीपणामुळेच जास्त दुःख होत आहे. अगं, सवतीचा पुत्र शत्रू असतो. तो सावत्र मातेसाठी साक्षात मृत्यूप्रमाणेच असतो. तेव्हा कोणतीही शहाणी बाई त्याच्या अभ्युदयाच्या प्रसंगी आनंदित होईलच कशी? हे राज्य भरत व रामासाठी दोघांनाही सारखंच भोग्य वस्तू आहे. यावर दोघांचाही अधिकार आहे. त्यामुळे श्रीरामांना भरतापासूनही भय आहे. हाच विचार करून मी विषादात बुडून जाते, कारण भयभीताकडून भय प्राप्त होईल तेव्हा आपल्या भयाला उखडून टाकील. महाबाहू लक्ष्मण पूर्णपणे श्रीरामचंद्रांचा अंकित आहे. जसा त्यांना लक्ष्मण तसा भरतास शत्रुघ्न. बाई ग, उत्पत्तिक्रमाने श्रीरामानंतर भरताचाच प्रथम राज्यावर अधिकार असून तो जेव्हा भरताकडून भीती स्वाभाविकच आहे, पण लक्ष्मण व शत्रुघ्न छोटे आहेत, तेव्हा त्यांच्याकडून राज्यप्राप्तीची संभावना दूर आहे.
श्रीराम सर्व शास्त्रांचे ज्ञानी आहेत, विशेष करून राजनीतीचे पंडित आहेत आणि समयोचित कर्तव्याचं पालन करणारे आहेत. तेव्हा त्यांची तुझ्या पुत्रासमवेत जी क्रूरतापूर्वक वागणूक असेल तिचा विचार करून मी भयानं कंपित होते. वास्तवात कौसल्याच भाग्यवान आहे. आपण तिच्याच पुत्राचा उद्या पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर श्रेष्ठ ब्राह्मणांकडून राज्याभिषेक होणार आहे. ती भूमंडलाचं निष्कंटक राज्य मिळवल्यानं प्रसन्न होईल, कारण ती राजाच्या विश्वासास पात्र आहे आणि तू दासीप्रमाणे हात जोडून तिच्या सेवेसाठी राहशील. याप्रमाणे आमच्याबरोबर तूही कौसल्येची दासी होशील आणि तुझा पुत्र भरताला देखील श्रीरामचंद्रांची गुलामी करावी लागेल. श्रीरामचंद्रांच्या अंतःपुरातील परमसुंदर स्त्रिया सीता आणि तिच्या सख्या निश्चितच फारच प्रसन्न होतील आणि भरताच्या प्रभुत्वाचा नाश झाल्याने तुझ्या सुना मात्र शोकमग्न होतील. मंथरेला अत्यंत अप्रसन्नतेमुळे या प्रकारची भरकटलेली विधाने करताना पाहून कैकयीने श्रीरामांच्या गुणांची प्रशंसा करीत म्हटले, कुब्जे, श्रीराम धर्मज्ञ, गुणवान, जितेंद्रिय, कृतज्ञ, सत्यवादी आणि पवित्र असून महाराजांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. तेव्हा युवराज होण्याच्या योग्यतेचेच आहेत. ते दीर्घायुषी होऊन आपले भाऊ व भावजयांचं पित्याप्रमाणे पालन करतील. कुब्जे, त्यांच्या अभिषेकाचा वृत्तांत ऐकून तू इतकी का जळतेस? श्रीरामाला राज्यप्राप्ती झाल्यानंतर 100 वर्षांनी नरश्रेष्ठ भरतासही निश्चितच आपल्या पितामहांचं राज्य मिळेल. मंथरे, अशा अभ्युदयप्राप्तीच्या वेळी जेव्हा भविष्यात कल्याणच दिसत आहे, तू याप्रमाणे जळत संतापली का आहेस? मला भरताबद्दल आदर आहे, त्याचप्रमाणे त्याहून जास्तच श्रीरामांबद्दलही आहे. कारण कौसल्येपेक्षाही ते माझी सेवा करतात. जर श्रीरामांना राज्य मिळत असेल तर ते भरतालाच मिळालं असं समज, कारण श्रीराम आपल्या भावांना आपल्याप्रमाणेच समजतात. कैकयीचे ऐकून मंथरेला मोठे दुःख झाले. ती लांब सुस्कारा सोडून कैकयीस म्हणाली, राणी, तू मूर्खपणाने अनर्थालाच अर्थ समजून बसलेली आहेस. तुला आपल्या परिस्थितीचं भान नाही. तू दुःखसागरात डुबत आहेस.
केकय राजकुमारी, जेव्हा श्रीरामचंद्र राजा होतील तेव्हा त्यानंतर त्यांना जो पुत्र होईल त्यालाच राज्य मिळणार. भरत तर राजपरंपरेतून अलगच पडणार. भामिनी, राजाचे सर्वच पुत्र राजसिंहासनावर बसत नाहीत. जर सर्वांना बसविलं तर अनर्थच होईल. परमसुंदरी केकयनंदिनी, म्हणूनच राजे लोक राज्यकारभार ज्येष्ठ पुत्रावरच सोपवतात. जर ज्येष्ठ पुत्र गुणवान नसेल तर दुसऱ्या गुणवान पुत्रांवरही राज्य सोपवतात. पुत्रवत्सले, तुझा पुत्र राज्याधिकारातून तर खूप दूर होईलच, पण तो अनाथाप्रमाणे सर्व सुखांपासूनही वंचित होईल. म्हणून मी तुझ्याच हिताची गोष्ट सुचविण्यासाठी इथे आलेली आहे. पण तू माझा हेतू समजून घेत नाहीस. उलट सवतीचा अभ्युदय ऐकून मला पारितोषिक द्यायला निघालीस. लक्षात ठेव, जर श्रीरामांना निष्कंटक राज्य मिळालं तर ते भरताला नक्कीच या देशातून बाहेर काढतील अथवा त्यांना परलोकातच पोचवू शकतील. छोटा असतानाच तू भरताला मामाकडे पाठवलंस. जवळ राहून प्रेम उत्पन्न होतं ही गोष्ट स्थावर गोष्टीतही दिसून येते. वेली वृक्ष तर एकमेकांजवळ परस्पर आलिंगनात बद्ध होतात. जर भरत इथे असता तर राजाचं त्यांच्यावरही सारखंच प्रेम वाढलंच असतं व त्यांनी त्यांना अर्धं राज्य दिलं असतं. भरताच्या विनंतीनुसार शत्रुघ्नही त्यांच्याबरोबरच गेले. जर ते इथे असते तर भरताचं काम बिघडलं नसतं. ज्याप्रमाणे लक्ष्मण रामाचे अनुयायी आहेत त्याचप्रमाणे शत्रुघ्न भरताचं अनुकरण करणारे आहेत. असं म्हणतात, जंगलातील लाकडं वेचून जीवन चालविणाऱ्या काही लोकांनी कोठलातरी वृक्ष तोडण्याचा निश्चय केला. पण तो वृक्ष काटेरी झाडांनीच वेढलेला होता, म्हणून ते कापू शकले नाहीत. याप्रमाणे त्या काटेरी झाडांनीच तो वृक्ष वाचवला. सुमित्राकुमार लक्ष्मण श्रीरामांचं रक्षण करतात आणि श्रीराम त्याचं. त्या दोघांचं उत्तम भ्रातृप्रेम दोन्ही अश्विनी कुमारांप्रमाणे तीनही लोकात प्रसिद्ध आहे. म्हणून श्रीराम लक्ष्मणाचं काहीच अनिष्ट करणार नाहीत, पण भरताचं अनिष्ट केल्याशिवाय राहणार नाहीत, यात संशयच नाही. तेव्हा श्रीरामचंद्र महाराजांच्या मनातून तसेच वनवासात जातील. मला असंच होणं चांगलं वाटतं आणि यातच तुझं परमहित आहे. जर भरत धर्माप्रमाणे आपल्या पित्याचं राज्य प्राप्त करतील तर तुझं व तुझ्या पक्षातील इतर सर्व लोकांचं कल्याण होईल. सावत्र भाऊ असल्यामुळे जो श्रीरामांचा सहज शत्रू आहे तो सुख भोगण्यायोग्य तुझा मुलगा भरत राज्य आणि धनापासून वंचित राहून राज्य मिळवून समृद्धशाली बनलेल्या श्रीरामांना वश राहून कसा जगणार? ज्याप्रमाणे वनात सिंह हत्तींच्या पुढाऱ्यावर आक्रमण करतो, तो पळून जातो, त्याचप्रमाणे राजा राम भरताचा तिरस्कार करतील तेव्हा त्या तिरस्कारापासून तू भरताचं रक्षण कर. तू प्रथम पतीचं प्रेम प्राप्त झाल्यावर घमेंडीनं जिचा अनादर केला होतास तीच तुझी सवत श्रीराममाता कौसल्या पुत्राला राज्यप्राप्ती झाल्यामुळे परमभाग्यशाली झाली आहे. आता ती आपल्या वैराग्याचा सूड का नाही घेणार? भामिनी, जेव्हा श्रीराम राज्य प्राप्त करतील तेव्हा तू आपला पुत्र भरताबरोबर हीनदीन होऊन अशुभ पराभवपात्राच होशील. लक्षात ठेव, जेव्हा श्रीराम या पृथ्वीवर अधिकार प्राप्त करतील तेव्हा निश्चितच तुझा पुत्र भरत नष्टप्राय होईल. तेव्हा असा काहीतरी उपाय शोध की ज्यामुळे तुझ्या पुत्रास राज्य आणि श्रीरामांना वनवास मिळेल. इथे अयोध्याकांडातला आठवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण नववा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपल्या सूचना कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.